नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी भक्तांनो, जर तुम्ही हे काम करत असाल आणि ते काम तुम्ही बार बार करत असाल तर तुमच्या घरामध्ये दारिद्र्य येईल म्हणजे येईल, शंभर टक्के तुमच्या घरामध्ये यामुळेच दारिद्र्य येते. जर तुम्ही हे काम करत असाल आणि जर या वेळेला तुम्ही जर ते काम करत असाल तर त्यामुळेच तुम्हाला दरिद्री येते, त्यामुळेच तुमच्या घरामध्ये पैसा अडका येत नाही. त्याचे कारण फक्त एकच काम आहे, ते काम तुम्ही करू नका. नक्कीच तुमच्या घरातली साडेसाती दारिद्र्य आणि तुमच्या घरामध्ये सुख खूप प्रमाणात येईल. फक्त हे काम तुम्ही टाळाटाळ करा. हे काम जर तुम्ही टाळाटाळा केलं तर नक्कीच तुमच्या घरामध्ये सुख समाधानी आणि आरोग्य टिकेल. तुमच्या घरामध्ये सुखाचा वास या ठिकाणी निर्माण होईल. जर तुम्ही ही गोष्ट टाळली तर त्यानंतर तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा वास या ठिकाणी निर्माण होईल आणि लक्ष्मी तुमच्या घरामध्ये खूप प्रमाणात येईल. फक्त ही एक गोष्ट तुम्हाला टाळाटाळ करायची आहे, ही गोष्ट तुम्हाला नाकारायची आहे, या गोष्टीपासून तुम्हाला वंचित राहायचं आहे. फक्त ती गोष्ट जर तुम्ही नाही केली, कारण की त्या गोष्टीला स्वामी महाराज साक्षात श्राप म्हणतात. ती गोष्ट जर तुम्ही करत असाल तर खूप मोठा अनर्थ या ठिकाणी करत असाल भक्तांनो. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि ती गोष्ट कोणती आहे, ते काम कोणतं आहे, जे पापी काम तुम्ही करताय, जे काम तुम्ही करताय, जे श्रापिक काम तुम्ही करताय ते काम तुम्ही बंद करा. स्वामी महाराजांच्या भक्तांनो, जर तुम्ही ते आजपर्यंत करत असाल तर आजपासूनच बंद करून टाका. तर चला सविस्तर जाणून घेऊ कोणतं आहे ते काम. ते काम या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर जाणून घेऊ. त्याचे दुष्परिणाम पण खूप आहेत, ते दुष्परिणाम पण आपण या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून बघून घेऊ. तर चला सविस्तर जाणून घेऊ कोणते आहेत ते दुष्परिणामकारक काम. जर तुम्ही पण पहाटे तीन ते पाच या दरम्यान लघवी करत असाल तर तुम्ही खूप मोठी चूक करत आहे स्वामी भक्तांनो. ही चूक तुम्ही करू नका, ही चूक अजिबात चालणार नाही, कारण की ही चूक साक्षात स्वामी माऊली सांगतात की ही खूप मोठे पाप आहे. पहाटे जर तुम्ही या दोन घंट्यामध्ये लघवी करत असाल तर तुमच्या घरामध्ये शंभर टक्के दारिद्र्य, साडेसाती, पैसा टिकणार नाही, तुमच्या घरामध्ये सुख राहणार नाही. तुम्हाला पण तुमच्या घरामध्ये सुख टिकून ठेवायचं असेल, तुम्हाला पण तुमच्या घरामध्ये सुखाचा वास ठेवायचा असेल, तुम्हाला पण तुमच्या घरामध्ये लक्ष्मी टिकून ठेवायची असेल तर हा मंत्र तुमच्यासाठी खूप लाभदायक होणार आहे. ही जी सांगवण आहे माझी, ही माझी सांगवण नाही, ही स्वामींची सांगवण आहे. ही सांगवण जर का तुम्ही ऐकली आणि जर तुम्ही ते बंद केलं, जर तुम्ही जात असाल नसाल जात, जर तुम्ही जात असाल तर तुम्ही बंद करा आणि जर तुम्ही नसाल जात तर जाऊ नका. पहाटे तीन ते पाच या दरम्यान लघवीला अजिबात उठवू नका. जे जे भक्त उठवेले आहे त्यांच्या घरामध्ये शंभर टक्के दारिद्र्य, साडेसाती येईल, एकशे एक टक्का त्यांच्या जीवनामध्ये अदृश्यपणा येईल, त्यांचे जीवन वाईट वळणावर जाईल, त्यांच्या जीवनामध्ये सुख समृद्धी आणि समाधान राहणार नाही. जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये स्वामी म्हणतात, जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी समाधान आणि खूप मोठे धन हवे असेल तर तुम्ही काही गोष्टींचा त्याग करा. त्यामध्येच एक गोष्ट अशी आहे की तुम्ही सकाळी पहाटे तीन ते पाच या दरम्यान लघवी करू नका. जर तुम्ही हे पाप करत असाल आणि जर तुमचं कोणी हे झालेलं असेल तर स्वामींना माफ करा लावा, स्वामी माफ करून टाकतील आणि यापुढे तुम्ही हे पाप अजिबात करू नका. हे खूप मोठे पाप आहे, स्वामी याला खूप मोठे पाप म्हणतात, त्यामुळे तुम्ही ते काय करू नका. तुम्ही हे खूप मोठे पाप करताय, हे असं करू नका, हे असं चालणार नाही, स्वामींना हे आवडत नाही, हे तुम्ही करू नका, हे चालणार नाही. हे जर असंच चालू राहिलं तर तुमच्या घरामध्ये शंभर टक्के दारिद्र्य येणार, तुमच्या घरामध्ये शंभर टक्के साडेसाती येणार, तुमच्या घरामध्ये शंभर टक्के गरिबी येणार. जर तुम्हाला या सर्व गोष्टीचा त्याग हवा असेल आणि तुम्हाला तुमचे अवि आयुष्य सुख सुरळीत आणि सुखाने काढायचे असेल तर हा जो तुम्हाला मी एक सांगावा सांगतोय, हे हा सांगावा जर तुम्ही पूर्णपणे अप्लाय केला, जर तुम्ही याचं निराकरण केलं, जर तुम्ही याचा चांगला अभ्यास केला तर तुम्हाला याच्यातून एक उत्तर मिळते. ते उत्तर म्हणजे तुम्ही पहाटे तीन ते पाच या दरम्यान लघवी करू नका. यामध्ये स्वामी म्हणतात हा जो कालावधी असतो तो कालावधी पवित्र कालावधी असतो आणि या पवित्र कालावधीमध्ये जर तुम्ही घाण विचित्र चाळे केले, तुम्ही कुठं काय काम केलं तर यामध्ये तुमच्यावरती अतिक्रमणे होती, त्यामुळेच तुम्हाला असा पाप लागतो. त्यामुळे स्वामी भक्तांनो ही स्वामींची सांगवण ऐकून घ्या आणि ह्या कालावधीमध्ये तुम्ही असं पाप करू नका, हाताने अंगावर साप घेऊ नका. प्रिय स्वामी भक्तांनो, तर चला ते काम तुम्हाला लगेच टाळाटाळ करायचं आहे.